ऋण उतराई ग्रुपच्या माध्यमातून गावकऱ्यांनी लोकसहभागातून केला शाळेचा कायापालट. आष्टी तालुक्यातील केरुळ गावकऱ्यांचा स्तुत्य उपक्रम. आष्टी तालुक्यातील केरुळ या छोट्याशा गावात आज दिनांक चौदा जून रोजी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. सामाजिक ऋणाच्या भावनेतून आष्टी तालुक्यातून केरुळ येथील तरुणांनी प्राथमिक शाळेत लाखो रुपयांची विकास कामे केली आहेत. राजकीय मतभेद बाजूला ठेवत विधायक कामांसाठी एकत्र आलेल्या तरुणाईने हा आविष्कार घडवला. अनेक तरुण शिक्षणानंतर पुणे, मुंबईसह राज्याबाहेर पडले, तर काही विद्यार्थी केरुळ गावातच आपापल्या व्यवसायात स्वतःच्या पायावर उभे राहिले. नोकऱ्या, उद्योग आणि व्यापार यामध्ये नाव कमवले, पण गाव पांढरीची दुरवस्था स्वस्थ बसू देत नव्हती. ही रुखरुख मनात असलेले काही जण नवतरुण एकत्र आले. स्वबळावर गावात उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. सुरुवात प्राथमिक शाळेपासून केली. आज मितीला लाखो रुपयांची कामे झाली आहेत. तरुणांनी वर्गणी व देणग्या गोळा केल्या. काहींनी थेट अभ्यासक्रमासाठी लागणाऱ्या वस्तू दिल्या. क्रीडांगणाचा कायापलाट केला. शाळेच्या समोर फुलझाडे लावली. पिण्याच्या पाण्याची सोय झाली. साठवणुकीसाठी नव्या टाक्या उपलब्ध केल्या. तारेचे कुंपण मारून सुरक्षितता निर्माण केली. वर्गामध्ये विद्यार्थ्यांना लाईट फिटिंगसह फॅनची देखील चांगली व्यवस्था केली. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी मनोरंजन धस, गुंडसाहेब, सरपंच बापू सुपुत्रे, माजी सरपंच सुनील सूर्यवंशी, मधुकर अनारसे, जाकीर शेख, महारुद्र पाटील, बाबूराव सूर्यवंशी, किरण अनारसे, रामभाऊ साखरे, मुख्याध्यापक पोकळे सर, गोंदेकर साहेब, बाबा आंधळे, साजिद शेख जांभळेकर, शाळेचे मुख्याध्यापक समीर शेख, भादवे sir, Ghule sir, Nimbalkar sir, Pandurang Anarse, Datta Divate sir, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमात शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष विकास साबळे, उपाध्यक्ष अलीम शेख, प्रशांत सूर्यवंशी, बबन आंधळे, उमेश पांडुळे, राम साखरे, समीर शेख, कृष्णा दिवटे, रामकृष्ण गोंदकर, अनारसे, मेजर नाजिम शेख आदींनी सहकार्य केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाकीर सर यांनी केले, तर आभार पोकळे सर यांनी मानले. तसेच यावेळी गावातील अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
धस साहेबांना मला सांगावंसं वाटतं, ज्यावेळेस शाळेचं काम केलं त्यावेळेस लोकांमध्ये धस साहेब अशा प्रकारची भावना होती की आम्ही बाळशास्त्री जांभेकर विद्यालयासाठी काम चालू केलं की काय. मात्र आमच्या ग्रुपचा हेतू असा आहे, गावामधला प्रत्येक विद्यार्थी अरुण अनारसे यांच्याकडे मिळतील आणि कॅश पैसे देऊन ते फोटो घेऊन जा, कारण आम्ही फोटोची ऑर्डर ज्यावेळेस दिली त्यावेळेस अरुण घेऊनच गेलेले आहेत. यानंतर पुढील विद्यार्थी, यानंतर अलिशा असला प्रगती आलेली का? अच्छा, प्रगतीचे पालक असतील त्यांनी म्हणजे आपल्या गावातीलच विद्यार्थिनी आहे, पंच्याण्णव किरण अनारसे अतिशय ऍक्टिव्ह अशा प्रकारचा आमच्या ग्रुपचा कार्यकर्ता आहे. पहिल्यापासून आजपर्यंत सर्व ऍक्टिव्हिटीमध्ये तन मन. सुहाना युनुस शेख पंच्याण्णव टक्के मार्क्स या विद्यार्थिनीला आहे. करतो की आपण तिच्या वतीने या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. या विद्यार्थिनीनं नेत्रदीपक अशा प्रकारचे यश इयत्ता बारावी विज्ञान शाखेमध्ये मिळवलेलं आहे. यानंतरची पुढील विद्यार्थिनी आहे गोंदकर समृद्धी ज्ञानदेव. दोन्ही चुलत बहिणी आहेत आणि सारखेच मार्क्स आहेत. गोंदकर समृद्धी ज्ञानदेव. यानंतर पुढील विद्यार्थ्याने महेक बाबा शेख ॲग्री या सब्जेक्टमध्ये आउट ऑफ शंभर पैकी शंभर मार्क्स मिळवलेले आहेत. यानंतरचा विद्यार्थी आहे शेख सोहेल इरफान. शाहीन मॅडम यांनी समोर यायचंय. पुढील विद्यार्थीने आयशा समीर शेख. आयशा समीर शेख इयत्ता बारावीमध्ये नेत्रदीपक अशा प्रकारचे गुण या विद्यार्थिनीने मिळवलेले आहेत.
अंकुश सूर्यवंशी यांनी सुद्धा समोर यायचंय. आपल्या पाल्यांचा गौरव करत आहोत, यामध्ये पालकांचाही वाटा असतो. ती ट्रॉफी जमा करा, नंतर दुरुस्ती करून देऊ. अशाच प्रकारचा निकाल प्रत्येक वर्षी लागो. जे काही विद्यार्थी आहेत ते जास्तीत जास्त नागरिक इथे उपस्थित आहेत. सरपंच बापू सपुत्रे यांचे आगमन झाले, त्यांनी मंचावरती यायचंय आणि प्रतिमा पूजन करण्यासाठी समोर यायचंय. खेळण झालंय, आपलंही या गुणगौरव सोहळ्यामध्ये स्वागत. समितीचे अध्यक्ष विकास साबळे, उपाध्यक्ष अलीम शेख, प्राध्यापक बाबा शेख, त्याचबरोबर प्राध्यापक पांडुरंग अनारसे. सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, मात्र आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमाचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही गावामध्ये थोडीशी माहिती काढल्यानंतर सुरू केली होती आणि त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान त्यांच्या वंशजाला द्यायचं असं आम्ही ठरवलं. तर आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान महारुद्र यांना विनंती करतो की आपण आपल्या सत्काराचा स्वीकार जाकीर शेख यांच्या हस्ते करायचा आहे. तात्यांना विनंती करतो की तात्या आपण समोर. यानंतर आपल्या गावची ओळख, बाबाचं गाव कोणतं आहे असं विचारल्यानंतर ज्यावेळेस आम्ही सांगतो की बाबा पहिलवान यांचा सत्कार सुनील सूर्यवंशी यांनी महारुद्र पाटील यांचे चिरंजीव प्राचार्य प्रशांत पाटील, प्राचार्य परिक्रमा इंजिनिअरिंग कॉलेज, त्या शंकर आंधळे ग्रामपंचायत बबन आंधळे यांच्या परिवारामधील कोणी असेल तर त्यांनी समोर यायचं आहे. सर्वात मोठे दाते आदरणीय श्री पोकळे सर यांचाही आपण इथे सत्कार करत आहोत. पोकळे सरांचा सत्कार गोंदकर साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पोकळे साहेब या महिन्याच्या शेवटी रिटायर होत आहेत. शाळा चांगली झाली आणि ते जात आहेत याचं दुःख त्यांच्या मनामध्ये आहे.
बबन शिंदे हेही उपस्थित आहेत, त्यांचाही आपण इथे सत्कार करत आहोत. त्यांचा सत्कार आलिम शेख, व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आलिम शेख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यांचा मुलगा म्हणजे जवळपास वर्षाचे चाळीस हजार रुपये आपल्या शाळेच्या अकाउंटवरती ते टाक टाकणार आहे. सरपंच बापूसाहेब सपुत्रे यांचाही आपण इथे सत्कार करत आहोत. त्यांचा सत्कार प्राध्यापक पांडुरंग अनारसे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सरपंच साहेब.
आष्टी तालुक्यातील केरुळ या छोट्याशा गावात जिल्हा परिषद शाळेच्या शाळेत ऋण उतराई या माजी विद्यार्थ्यांच्या या ऋण उतराई ग्रुपच्या माध्यमातून या जिल्हा परिषद शाळेला लोकसहभागातून अनेक अ, मदत केलेली आहे. अ, पैशाच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर शालेय साहित्याच्या माध्यमातून असेल आणि हे जे विद्यामंदिर आपल्याला दिसत आहे त्या विद्यामंदिराचं कायापालट या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सर्व शिक्षक व ऋण उतराई ग्रुपचे सर्व सदस्य आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी या शाळेला मदत केलेली आहे. स्वतः सर आहेत आपल्यासोबत, आ, त्याचबरोबर ऋण उतराई ग्रुपचे सर्व सदस्य आहेत. सर, काय सांगणार आहेत? आज गुणगौरव सोहळा संपन्न झालेला आहे आणि शिक्षण विस्तार अधिकारी मनोज धस या ठिकाणी आले आणि या शाळेचा कायापालट झालेला आहे. काय सांगणार या विद्यालयाला?
काय झालं, अं, कडा एक मोठं शहराचं गाव जवळ आहे आणि चार पाच किलोमीटर अंतर आहे, त्यामुळे बरेचसे विद्यार्थी जे आहेत आमचे ते कड्यामध्ये जात आहेत. आणि इथं जे बहुसंख्य शिकणारे विद्यार्थी आहेत ते ऊस तोडणी कामगारांचे मुलं आहेत किंवा वीट वीट भट्ट्यावर काम करणारे गरीब याचे शेतीचे वगैरे काम वगैरे जे असतात त्यावेळेस ते शाळेत पण पाठवत नाही. थोडीशी उदासीन अवस्था शाळेमध्ये आल्यासारखी परिस्थिती होती. आणि शासनाकडून काही घ्यायचं म्हटलं तर ते बाय प्रोसेस जावं लागतं, त्याला बऱ्याचशा काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, त्या मिळतात टायमाला मिळत नाहीत. म्हणून आम्ही असं केलं की गावातले जेवढे नोकरी आणि कामधंदा करणारे गावाच्या बाहेर लोक आहेत त्या सर्वांचा ग्रुप तयार केला. एकशे पंचावन्न जणांचा जवळपास तो ग्रुप झाला आणि त्याच्यावर आम्ही आर्थिक योगदानाची अं, एक अपील केलं त्या यांना, तर ते वस्तूच्या स्वरूपात असेल किंवा पैशांच्या स्वरूपामध्ये त्याला भरभरून अशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला. आणि त्याच्यातून तुम्ही पाहतायत आज पूर्वीची शाळा आणि आत्ताची शाळा याच्यामध्ये आमूलाग्र अशा प्रकारचा बदल झालेला तुम्हाला दिसून येतो. हा सर्व बदल जो आहे तो भौतिक सोयीसुविधांच्या बाबतीत झालेला आहे. आता याच्यानंतर आमचे जे काही ऋण उतराई ग्रुप आहे त्याचं ब्रीदच आहे क्वालिटी एज्युकेशन, गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे.
तर भौतिक सुविधाही आवश्यक आहेत आणि इथून पुढची जी वाटचाल आहे आमची, ती गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं मिळेल आमच्या गावातल्या विद्यार्थ्यांना, त्याबाबत आमचा ग्रुपही शिक्षकांच्या सहकार्याने काम करणार आहे आणि निश्चित काही दिवसांमध्ये आमच्या गावाचं एक उज्ज्वल भवि भविष्य आम्हाला दिसायला लागलेलं आहे या ग्रुपच्या सहकार्याने.
सर, सध्या मराठी मीडियमपेक्षा इंग्रजी मीडियमकडे विद्यार्थ्यांचा कल जास्त आहे, त्या विद्यार्थ्यांचं काय सर?
नाही, तो काही पालकांचा भाग आहे. म्हणजे पालकांना जास्त म्हणजे आपण सज्ञान नाही असंही म्हणूया किंवा त्यांना कळत नाही नेमकं शिक्षण काय आहे, तर इंग्लिश थोडंसं काही बोलले म्हणजे त्याला बळी पडतात लगेच. तर ते काय आता वस्तुस्थिती लोकांना सगळं माहीत झाली, कारण सक्सेस जो आहे ना तो जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या लोकांचा एम पी एस सीमध्ये, यू पी एस सीमध्ये किंवा जे डबल ईच्या परीक्षा असतील, नीटच्या परीक्षा असतील, या सर्व परीक्षांमध्ये जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा आणि त्या विद्यार्थ्यांचा रेशो खूप चांगल्या प्रकारचा आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा इंग्लिश मीडियमकडून मराठी मीडियमकडे किंवा सेम इंग्लिशकडे पालक लोक हा वळायला लागलेले आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून आमची विद्यार्थी संख्या शंभर टक्के वाढलेली तुम्हाला दिसून येईल या जूनमध्ये.
पहिली शा- या शाळेची वि- पटसंख्या किती होती आणि आता किती आहे?
आता एकशे सत्तावन्न पट संख्या या शाळेची आहे. मात्र मी गेली आठ दहा दिवस झाली ते काम करतोय, तर चाळीस एक पालक जवळपास भेटून गेलेत की आम्हाला विद्यार्थी इथे आणायचेत म्हणून. आणि ॲक्च्युली ज्यावेळेस आता सोळा तारखेला शाळा चालू होणार आहे त्यावेळेस चित्र स्पष्ट झालेलं असेल. माझ्या मते अडीचशे पर्यंत विद्यार्थी संख्या यावर्षी गेलेली असावी या शाळेची, असा अंदाज आहे माझा.
सर, काय सांगणार?
काही नाही, जिल्हा परिषद शाळा केरुळ ऋण उतराई ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी खूप चांगला उपक्रम, म्हणजे जे नोकरीच्या निमित्ताने किंवा कामधंद्याच्या निमित्ताने गावामध्ये किंवा गावाच्या बाहेर असणारे जे मुलं ते सर्वजण एकत्र येऊन शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण भेटावं आणि आपल्याच गावातील मुलं आपल्याच शाळेत शिकले पाहिजेत, बाहेरच्या गावात न जाता. आणि विशेषतः जे गोरगरीब आहेत, ज्यांची आर्थिक कुवत नाही, असे जे मुलं आहेत ते सुद्धा आपल्या शाळेमध्ये शिकले पाहिजेत. त्यासाठी हा ग्रुप या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. आणि जवळपास एक महिन्यापासून भौतिक सुविधा असेल, शाळेची रंगरंगोटी असेल, शाळेला शैक्षणिक साहित्य असेल विद्यार्थ्यांसाठी, हे देण्यासाठी त्या ग्रुपच्या माध्यमातून सर्वांना आवाहन केलं होतं. आणि त्या ग्रुपमधील सर्व सदस्यांनी आपापल्या परीने खूप मोठं योगदान गावातील नागरिकांनी आणि त्या सदस्यांनी या ठिकाणी आर्थिक स्वरूपात आणि वस्तूच्या रूपाने खूप मोठं यो खूप मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे.
आपण काय सांगणार सर, काय सांगणार?
या ठिकाणी जे जिल्हा परिषद शाळा आहे त्या खऱ्या अर्थाने टिकल्या पाहिजेत, कारण गोरगरिबांना शिक्षण देणाऱ्या शाळा आहे खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेच्या आहेत. आणि त्यासाठी ऋण उतराई ग्रुपनं जे काम सुरू केलेलं आहे आणि जे दिलेलं आहे ते पाहून मला तर असं म्हणावं वाटतं की देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी रे, आणि निश्चित त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. यापुढे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचं काम हे आमचं आहे आणि ते आमचे सहकारी म्हणून आम्ही ते नक्की पार पाडू याबद्दल काही शंका नाही, कारण आता खरी जबाबदारी आमची आहे आणि हा ऋण तो उतराई ग्रुप नेहमी आमच्यासोबत राहणार आहे. आणि म्हणून केरुळच्या शाळेच्या आता यापुढील होणाऱ्या वाटचालीची नक्की भविष्याच्या इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. धन्यवाद.
ऋण अं,
जो काही हा कायापलट झालेला आहे उतराई ग्रुप मार्फत, यासाठी या व्यवस्थापन परिषद सदस्य, कॉलेज कमिटी, या शाळेची व्यवस्थापन समिती आणि उतराई ग्रुप याच्या माध्यमातून जो कायापलट झालेला आहे, या कायापलटासाठी विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य नक्कीच या ठिकाणी घडणार आहे. आणि ज्या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण असतं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी आनंदाचं प्रसन्न वातावरण तयार होत असतं. अशा आणि मुळातच ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आज सध्या इंग्रजीच्या माध्यमात शाळेकडे विद्यार्थ्यांची ओढ असल्यामुळं तिकडं जास्त कडे कल झालेला आहे आणि ग्रामीण भागातले प्राथमिक शाळा तर थोडा विद्यार्थी संख्या घटत चाललेली आहे. तर त्या हेतूने की गावातील अनेक तरुण एकत्र आले आणि त्यांचा विचार असा झाला की बाबा चला आपण एकत्र येऊन आपल्या गावातली जी शाळेची जी दुरावस्था आहे या माध्यमातून आपण देणगीच्या स्वरूपामधून आपण काहीतरी देणगी देऊ आणि एक विकास साबळे या विद्यार्थ्यांनी सुरुवात करून या योजनेचा आता काही कालांतराने वटवृक्षामध्ये रूपांतर होणार आहे. तर हीच अशी वाटचाल आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने चालू राहणार आहे यापुढेही.
आप आपणाला कशी कल्पना सुचली? आपण सुरुवात केलेली आहे.
मी ऑक्टो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केरूळचा अ, शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष झाल्यानंतर शाळेच्या परिसरामध्ये फार घाण होती आणि ती घाण एकूण ह्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी पूरक अशी नव्हती. हे लक्षात आल्यानंतर मी शाळेचे मुख्याध्यापक पोकळे सर, भादवे सर आणि त्यांचा सर्व स्टाफ यांच्याशी चर्चा करून मी सर्वप्रथम लोकसहभागामधून अ, ग्रामपंचायतच्या फंडामधून आम्हाला मी सरपंच महोदयाला विनंती करून त्यांनी आम्हाला आधी सी सी टी व्ही दिला. त्याच्यानंतर मग मी पूर्ण वर्गामध्ये सर्व ग्रामस्थाच्या सहकार्याने लोक सहभागामधून अ, प्रत्येक वर्गामध्ये लाईट फिटिंगचं काम केलं. त्याच्यानंतर अ, प्रत्येक वर्गामध्ये बजाजचे फॅन बसवले. हे सर्व कामे लोकसहभाग सहभागामधून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या ज्या माणसाला मी अ, देणगी स्वरूपामध्ये, वस्तू स्वरूपामध्ये देणगी मागितलेली आहे, त्यातला माझ्या अनुभवामध्ये एकही माणूस मला असा म्हणला नाही की आमच्याकडं द्यायला काही नाही म्हणून. त्याच्यामुळं ह्याच्यात आणखीन भर वाढत गेली आणि त्याच्यामधून ते आमच्या गावचे भूषण शेख शाकीर सर, ते सध्या शिरूरला प्राचार्य आहेत, त्यांना त्यांचं माझं बोलणं झालं आणि त्यांनी मग याच्यामध्ये खूप इंटरेस्ट घेतला आणि एक ऋण उतराई ग्रुप म्हणून त्यांनी एक नावाने ग्रुप तयार केला. आणि आमच्या गावामधील जे स दोन अडीचशे तीनशे नोकरीला लागलेली मुलं आहेत, ह्यांनी सगळ्यांनी मिळून शाळेसाठी योगदान काहीतरी आपण दिलं पाहिजे आणि मग त्याच्यामधून हे बाकी भौतिक सुविधेचे काम चालू आहे.
सर, आपण
या ठिकाणी आज अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी केरूळ गावी झालेला आहे. तर ह्या शाळेचा मी माजी विद्यार्थी आहे. तर मला सगळ्यात सुरुवातीला शालेय समितीचे अध्यक्ष विकास साबळे यांचा फोन आला आणि मी थोड्या पंचवीस हजाराचे फक्त फिल्टर वॉटर फिल्टर दिला. त्यानंतर आज म, इतकं मोठं स्वरूप येईल असं वाटलं नाही. नंतर आपले शाकीर सरांनी ऋण उतराई ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण जगामध्ये ह्या शाळेचे विद्यार्थी विस्तारलेले आहेत, तर सर्व जगामधून त्या विद्यार्थ्यांची मदत व ओघ सुरू झालेला आहे. त्याचबरोबर मी आमदार सतीश चव्हाण यांच्याबरोबर आत्तामध्ये आ- आष्टीच्या दौऱ्याला आले होते, त्यांना बोललो तर ते म्हणले मी दहा लाख रुपयाचा फंड या शाळेला देतो. त्याचबरोबर सुरेश अण्णा धस हे पण या शाळेला फंड देणार आहेत. त्याचबरोबर विक्रम काळे यांच्याकडून मी फंड मिळून घेणार आहे. म्हणजे मी शाळेसाठी म्हणजे फंड कमवून द्या कमी पडून देणार नाही, अशी या ठिकाणी तुमच्या समोर अशी ग्वाही देतो. Thank you.
अ, मॅडम, काय सांगणार आहेत तुम्ही? आ, शाळेचा कायापालट झाला आणि ऋण उतराई ग्रुपच्या माध्यमातून शाळेला असंख्य विविध प्रकारे मदत केलेली आहे, त्या त्या सदस्यांना काय सांगणार?
अ, आज आमच्या शाळेमध्ये ऋण उतराई ग्रुपच्या वतीने जो कार्यक्रम आयोजित केला, अ, त्या म्हणजे त्या ऋण उतराई अ, ग्रुपचं मी अध्यक्ष श्री विकासजी साबळे च्या विकासामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
निश्चितच अ, या आष्टी तालुक्यातील केरूळ या छोट्याशा गावामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, हे जे विद्या मंदिर आहे त्या विद्या मंदिरामध्ये विद्यार्थी ज्ञानार्जन करण्यासाठी येत असतात आणि विद्यार्थी म्हणजे देश देशाचं उद्याचं भविष्य आहे आणि त्या अं, भविष्यासाठी, त्या विद्यार्थ्यासाठी ऋण उतराई ग्रुपच्या माध्यमातून एक अ, अनमोल कार्य त्यांनी केलेलं आहे आणि नक्कीच केरूळ गावचा तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील इतर गावांनी सुद्धा आदर्श घेतला पाहिजे असंच या ठिकाणी अ, वाटत आहे. झुंज मराठीसाठी साजिद शेख सह संदीप जाधव, केरूळ, आष्टी.